विलासरावजी देशमुख साहेब यांच्या
आणि आपल्या सगळ्यांच्या आमच्या आई साहेब त्यांचे विचार पहिल्यांदाच आमच्या ऐकले.
हा, आपले साहेब असतील, विलासराव देशमुख, दिलीपराव देशमुख असतील, आता त्यांच्याबरोबर त्यांच्या पायावर पाय ठेवूनच चालणारे अमित असतील, धीरज असतील, हे सगळं काँग्रेसच्या लोकांचे कामं करतात, काँग्रेस पक्षासाठी करतात. त्यामुळं आपल्याला ही फळी सगळी मजबूत करायची आहे, जेणेकरून दुसऱ्या पक्षाचा माणूस आपल्या इथं आला नाही पाहिजे. त्यामुळं आता आपण 10 वर्ष बघतोय, आपल्याला किती अडचणी आल्या, सगळ्यांना अडचणी आल्या, आपल्या लातूरमध्ये देखील खूप लोकांना अडचणी आल्या. तुम्ही जे 10 वर्ष बाकीच्या लोकांनी जे 10 वर्षामध्ये 10 वर्षाचा खासदार होता तो पहिल्या 5 वर्षातला खासदारांनी काही आपल्याला कामं केली नाहीत, आपल्या जिल्ह्यात काही योजना आणल्या नाहीत, काही सुविधा आणल्या नाहीत, गरीब लोकांना काही दिलं नाही. तसंच दुसऱ्या 5 वर्षातल्या खासदारांनी देखील एकदा निवडून आले की ते जाऊन कुठं बसले माहिती नाही आपल्याला. तुम्हाला आठवत आहे का कुणी खासदार तुम्ही बघितला का, कसा काळा का गोरा तो?
कशाला बघा.
काय खासदार का दाखवा ना, लाख रुपये मिळवा.
हा, असं बक्षीस ठेवलंय म्हणे.
बक्षीस ठेवलंय.
त्याच्यासाठी आपल्याला विचार करायचा आहे आता.
काय मला काय मिळायला
करायचं आहे, काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला मतदान करायचं आहे, जेणेकरून काँग्रेस पक्षाच्या आपले लोक इथं काँग्रेस पक्षाचे इथं आहेत. आता तुमचा हा खासदार डॉक्टर काळगे लातूरमध्ये राहणार आहे. तुम्हाला काही काम असेल तर तुम्ही त्यांच्याकडे जाऊ शकता. डॉक्टर काळगेंनी सुद्धा भाषण केलेले आहे सगळ्यांकडे की महिन्याला एका गावाला मी भेट देणार आहे. दर महिन्याला आज गातेगावाला आले तर दुसऱ्या दिवशी दुसऱ्या गावाला एक भेट देणार आहे. त्यांनी तुमच्या काय अडचणी असतील काय नाही असं सुद्धा सांगितलं आहे त्यांनी. असं अमितनं तर त्यांना सुचवलं आहे की तुम्ही ज्या दिवशी जिथं ज्या गावाला भेट द्याल तुमचं डॉक्टरचं सगळं सामान घेऊन तुम्ही जा, तुम्ही लोकांना भेटा, ज्याच्या डोळ्याचं परेशानी असेल त्यांचा तुम्ही विलाज करा, हे पण अमित देशमुखनी सांगितलेलं आहे. म्हणजे एवढ्या हक्काचा माणूस आपल्याला मिळणार आहे, त्याच्यासाठी आपल्याला डॉक्टर काळग्यांना निवडून द्यायचं आहे.